तेव्हा मला बाळासाहेब ठाकरेंची जास्त आठवण येईल, नरेंद्र मोदी. नकली शिवसेनेने बाळासाहेबांच्या प्रत्येक स्वप्नांना उद्ध्वस्त केलं आहे, अशा शब्दात मोदींनी निशाणा साधला. तर बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं अयोध्येत राम मंदिर राहावं. बाळासाहेबांचं स्वप्न होतं जम्मू काश्मीरमधून आर्टिकल तीनशे त्र्याहत्तर रद्द व्हावं. हे स्वप्न पूर्ण झालं, पण याची चीड नकली शिवसेनेला आता येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नाशिकमध्ये आज जाहीर सभा झाली. यावेळी मोदींनी पुन्हा नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी म्हणून घणाघात केल्याचे पाहायला मिळाले. मोदी म्हणाले, ही नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी पार्टी यांचं काँग्रेसमध्ये विलय होत आहे. जेव्हा या नकली शिवसेनेचं विलय होईल तेव्हा मला सर्वाधिक आठवण बाळासाहेब ठाकरे यांची येणार आहे. कारण बाळासाहेब म्हणायचे, शिवसेना काँग्रेस बनल्याचं कळलं तेव्हा शिवसेना बंद करेल. म्हणजे नकली शिवसेनेचा अद्यापही राहणार नाही. मला वाटतंय हा विनाश होत आहे, त्याने बाळासाहेब दुःखी होत असतील. नकली शिवसेनेनं बाळासाहेबांच्या प्रत्येक स्वप्नांना उद्ध्वस्त केलं आहे, अशा शब्दात मोदींनी निशाणा साधला. तर बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं अयोध्येत राम मंदिर उभं राहावं. बाळासाहेबांचं स्वप्न होत होतं जम्मू काश्मीरमधून आर्टिकल तीनशे त्र्याहत्तर रद्द व्हावं. ते आता स्वप्न पूर्ण झालं, पण याची चीड नकली शिवसेनेला येत आहे. काँग्रेसने प्राणप्रतिष्ठेच्या निमंत्रणाला ठोकर मारली. नकली शिवसेनेने तोच मार्ग निवडला. काँग्रेसचे लोक मंदिरावरून अनापशनाप बोलत आहेत. नकली शिवसेना चूप आहे. यांची पार्टनरशिप ही पापाची पार्टनरशिप आहे. महाराष्ट्रासमोर यांचं पाप एक्सपोज झालं आहे, अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नाशिकमध्ये केली.
घर म्हणजे केवळ घर नसतं. असल्या जरी चार भिंती तरी जगण्यासाठी विणलेलं सुंदर स्वप्न असतं. असलं सुंदर स्वप्न साकार करूया सोलापुरातील नामवंत संकुल डेव्हलपर्सच्या सहारा पॅराडाईज प्रकल्पाद्वारे. सहारा पॅराडाईज हा प्रकल्प विजापूर रोड सोरेगाव हायवेपासून फक्त शंभर मीटर अंतरावर. यंदाच्या अक्षय तृतीया निमित्त अकरा हजार रुपये भरून प्लॉट बुक करा आणि मिळवा तीन ग्रॅम सोन्याची भेटवस्तू. आमच्या जागेची काही वैशिष्ट्ये: संपूर्ण प्रकल्पाला C C T V camera, street light, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्सची रचना, रस्त्याच्या दोन्ही बाजूस भरपूर झाडे, स्वतंत्र सात बारा उतारा, अंतिम layout, children play area, bank loan सुद्धा उपलब्ध, पाण्याची सोय, सुरक्षिततेसाठी वॉचमन, सर्वोत्तम ठिकाणी सर्वोत्तम सुविधासह. तर मग आजच घ्या योग्य निर्णय. संपर्क संकुल developers nine seven three zero three zero nine six two one आणि eight two five seven eight two three seven five six one two eight two. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर त्रेपन्न, इंदिरा गांधी स्टेडियम, पार्क चौक, रेमंड शोरूम जवळ, सिद्धेश्वर मंदिर रोड, सोलापूर.